नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण चौथे, शूद्र आणि आर्य यांचा संघर्ष. पॉईंट एक. मागील प्रकरणात जी माहिती दिलेली आहे त्यावरून असे दिसून येईल की शूद्र हे पूर्वी कोण होते आणि त्यांना वर्णसंस्थेत चौथे स्थान कसे प्राप्त झाले हे शोधून काढण्यास ब्राह्मणी ग्रंथकार आपले मार्गदर्शक होऊ शकत नाहीत. युरोपियन ग्रंथकारांनी शूद्रोत्पत्तीसंबंधी एक ठाम सिद्धांत बसवलेला आहे. या सिद्धांताची अंगे आहेत त्याबद्दल सर्व युरोपियन ग्रंथकारांचे एकमत आहे असे नाही. उलटांशी सदर सिद्धांताच्या काही अंगाबद्दल त्यांच्यात पूर्ण एकमत आहे ते येणेप्रमाणे. एक. ज्यांनी वैदिक वाङ्मय तयार केले ते लोक आर्यवंशाचे होते. दोन. हे लोक मूळचे हिंदुस्थान बाहेरचे, त्यांनी हिंदुस्थानावर स्वारी केली. तीन. हिंदुस्थानचे मूळ रहिवासी दास व दस्यू या नावाने ओळखले जात असत. त्यांचा वंश व आर्याचा वंश यांच्यात फरक होता. चार. आर्याचा रंग गोरा होता, दास व दस्यू यांचा रंग काळा होता. पाच. आर्यांनी दास व दस्यू यांना जिंकून अंकित केले. सहा. दास व दस्यू यांना जिंकल्यानंतर त्यांना आर्यांनी गुलाम केले व शूद्र हे नाव दिले. सात. आर्यांना काळ्या वंशातील लोकांबद्दल तिरस्कार उत्पन्न झाला व वर्णभेदाच्या पायावर त्यांनी चातुर्वर्ण्य उभारले. हेतू हा की आर्याचा गोरा वंश आणि दास व दस्यू यांचा काळा वंश हे परस्परांपासून भिन्न राहावेत. हिंदी आर्य समाजात शूद्र कसे उत्पन्न झाले व त्यांना कोणते स्थान मिळाले याबद्दल युरोपियन लोकांचा जो सिद्धांत आहे त्यातील मूलभूत तत्त्वे वरच्या स्तंभात सांगितली आहेत. हा सिद्धांत खरा आहे की खोटा आहे हे आत्ताच सांगता येत नाही. याच बाबतीत ब्राह्मणी ग्रंथकारांनी अनेक सिद्धांत मांडले आहेत. शूद्रोत्पत्ती ही एक सामाजिक बाब आहे असे युरोपियन ग्रंथकार मानतात. उलटपक्षी ती एक परमेश्वरी इच्छेनुसार झालेली घटना आहे असे ठरवण्यासाठी ब्राह्मणी ग्रंथकार आपल्या सर्व सिद्धांताची उभारणी करतात व ते सिद्धांत लोकांच्या मनावर चांगले ठसवून देण्यासाठी त्यांनी बरीच लांबलचक व कंटाळवाणी खुलासेवजा तर्कटे मांडली आहेत. शूद्रोत्पत्ती ही एक सामाजिक घटना आहे हा युरोपियन ग्रंथकारांचा सिद्धांत आपणापुढे आहे ही समाधानाची गोष्ट आहे, कारण तो सिद्धांत सामाजिक घटनेबद्दल जे तर्कशुद्ध स्पष्टीकरण हवे असते ते स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न तरी करत आहेत. उलटपक्षी ब्राह्मणी ग्रंथकाराचे सिद्धांत म्हणजे मूर्ख माणसाच्या वायफळ बडबडण्याचा अर्क वाटतात. शूद्रोत्पत्ती हा एक मोठा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. ही दृष्टी ब्राह्मणी ग्रंथकारात नाही, म्हणून ते त्या प्रश्नाला मुळी स्पर्शही करीत नाहीत. युरोपियन ग्रंथकारात ती दृष्टी आहे व त्या दृष्टीनेच त्यांनी तो प्रश्न हाताळला आहे, म्हणून त्यांचा सिद्धांत शूद्रोत्पत्तीचे संशोधन करण्यास बराच मार्गदर्शक वाटतो.
युरोपियन ग्रंथकारांचा सिद्धांत कितपत खरा किंवा खोटा आहे हे पाहण्यासाठी त्यातील एकूण एक मुद्दा पुराव्यानिशी अभ्यासून पाहणे इष्ट आहे. आर्यवंश या नावाचा एक वंश अस्तित्वात होता. या पायावर युरोपियन ग्रंथकारांनी आपल्या सिद्धांताची उभारणी केली आहे. या मुद्द्याचा प्रथम विचार करणे जरूर आहे. हा आर्यवंश म्हणजे काय या प्रश्नाची छाननी करण्याच्या अगोदर वंश म्हणजे काय हे आपण प्रथम समजावून घेतले पाहिजे. हा मुद्दा समजावून घेण्याचे कारण असे की वंश व लोक या दोन शब्दांनी काही लोकांना ओळखण्यात येते. ती चूक आपल्या हातून होऊ नये, कारण ज्यू लोकांना बरेच ग्रंथकार ते लोक या सदरात असले तरी त्यांना वंश या सदरात धरतात. वास्तविक ज्यू या शब्दाने वंश याचा बोध होत नाही, तरी पण तसा समज प्रचारात आहे. या बाबतीत ज्यांची मते अधिकृत समजली जातात यात प्रोफेसर रिप्ले हा ग्रंथकार आहे. ज्यूबद्दल ते म्हणतात, ज्यू या शब्दाने लोक याबद्दल बोध होतो, वंश असा बोध होत नाही. आपल्या एकंदर विवेचनाचा हाच शेवटचा मथितार्थ होय. हा मथितार्थ काहीसा परस्पर भिन्न स्वरूपाचा आहे असे वाटते, तरी पण तोच मथितार्थ खरा आहे असे आपण ठाम समजून चालूया. हा मथितार्थ खरा आहे यांचा पुरावा आपणाला ज्यू लोकांच्या चेहऱ्याच्या आकारात मिळतो. त्यांच्यामध्ये इतर काही विशिष्ट गुण दिसून येतात, पण ते गुण ज्यू लोकांनी पिढ्यानपिढ्या खस्ता खाऊन आत्मसात केले आहेत. आपले रक्त निर्भय राखून ठेवले म्हणून त्यांच्यात सदर गुण उत्पन्न झाले हे खरे नव्हे. म्हणजे असे की सदर गुण त्यांना अनुवंशिक रीतीने प्राप्त झालेले नाहीत. वंश म्हणजे काय? अनुवंशिकपणे मिळालेले काही विशिष्ट गुणधर्म ज्यांच्यामध्ये दिसून येतात अशा लोकांचा समाज, अशी वंश शब्दाची व्याख्या करता येईल. एकेकाळी अशी समजूत होती की एखाद्या वंशाची पाहणी करायची असेल तर त्या वंशातील काही विशिष्ट गुणधर्म लक्षात घेतले पाहिजेत. एक, डोक्याचा आकार. दोन, केस व डोळे यांचा रंग. तीन, अंगाच्या कातडीचा रंग आणि चार, शरीराचा बांधा. हे ते विशिष्ट गुणधर्म होत. अलीकडील विद्वानांचे सर्वसाधारणपणे असे मत ग्राह्य मानले जाते की शरीराच्या कातडीचा रंग आणि शरीराचा बांधा हे शरीराचे गुणधर्म हवा व प्रदेश यांच्यावर अवलंबून असतात. म्हणून शरीराचा रंग व बांधा ही एखाद्या लोकांचा वंश ठरवण्याच्या बाबतीत उपयोगी पडत नाहीत. कोणत्याही हवेत व प्रदेशात राहणारे लोक कोणत्या वंशाचे आहेत हे शोधून काढण्यास त्यांच्या डोक्यांचा आकार उपयोगी पडतो. डोक्याचा आकार म्हणजे डोक्याची लांबी, रुंदी आणि उंची यांचे सर्वसाधारण प्रमाण. एखाद्या समाजातील लोकांचा वंश कोणता आहे हे ठामपणे ठरवण्यास उपयोगी पडतो. म्हणून वंश ठरवण्याचा खात्रीलायक उपाय हाच होय असे मानववंशशास्त्रज्ञ समजतात. डोक्याच्या आकारावरून एखाद्या माणसाचा वंश कसा शोधून काढावा याबद्दलचे एक अचूक शास्त्र मानवशास्त्रज्ञांनी तयार केले आहे. त्याला वंश दिग्दर्शक शास्त्र म्हणतात. डोक्याचा आकार मोजण्याचे दोन प्रकार या शास्त्राने शोधून काढले आहेत. एक, शीर्षसूची आणि दोन, वदनसूची असे हे प्रकार होत. सूची मानवाचा वंश ठरवते.
एक, कानावरची डोक्याची रुंदी आणि कपाळापासून खोंचीपर्यंत डोक्याची लांबी यांचे शतांशात जे प्रमाण येते ते शीर्षसूची होय. आणि दोन, डोके आणि चेहरा यांच्यामधील प्रमाणाच्या संबंधी या दोन प्रकारांवरून बरेच निष्कर्ष काढले आहेत. दुसऱ्या प्रकारावरून एक असा निष्कर्ष काढला आहे की ज्याचे डोके बंद आहे त्याचा चेहरा गोल असतो. म्हणजे त्याच्या गालाच्या हाडाच्या मागल्या बाजूपर्यंतची रुंदी त्याच्या हनुवटीपासून कपाळापर्यंतच्या लांबीपेक्षा जास्त असते. लांब डोके व उभट चेहरा आणि आखूड डोके व गोल चेहरा असा सर्वसाधारण ठोकताळा शास्त्रज्ञांनी बसवला आहे. प्रोफेसर रिप्ले वंशशास्त्रावरचे अद्वितीय अधिकारी आहेत. त्यांच्या मते युरोपियन लोक तीन वंशाचे आहेत. या बाबतीत त्यांनी जे निष्कर्ष काढले आहेत ते पुढील पानावरील कोष्टकात दिले आहेत. युरोपियन लोकांच्या वंशाचे प्रकार. एक, ट्युटॉनिक. ह्या लोकांचे डोके लांब, तोंड लांब, केस साधारण काळे, डोळे निळे, शरीरबांधा उंच आणि नाक साधारण अणकुचीदार असते. दोन, अल्पाईन म्हणजे सोल्टिक. या लोकांचे डोके गोल, तोंड गोल, केस साधारण, डोळे करडे तांबडे, शरीरबांधा मध्यक्ष आणि नाक रुंद व जाड दणकट असते. तीन, मेडिटॅरेनियन. या लोकांचे डोके लांब, तोंड लांब, केस गडद पिंगट किंवा काळे, डोळे काळे, शरीरबांधा मध्यम नाजूक आणि नाक साधारण रुंद असते.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.